नवीन विडी घरकुल इथं शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न. गोदुताई घरकुल इथं शिवजन्मोत्सव सोहळा संपन्न. गोदुताई गृहनिर्माण संस्था व अ विभाग, गोदुताई गृहनिर्माण संस्था क विभाग व श्री सिद्धिविनायक मित्र मंडळाच्या वतीनं शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी गोदुताई गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं प्रमुख पाहुणे म्हणून बापू साबळे, विक्रम मुन्ना कलबुर्गी, हसन शेख, वसीम देशमुख, राजेंद्र प्रसाद गेंटाल, बालाजी तुम्मा, अनिल वासम, कादर शेख आदी पाहुणे उपस्थित होते. तरी श्री सिद्धिविनायक मित्र मंडळाच्या संस्थापक अध्यक्ष मधु चिल्लाळ यांच्या वतीनं आलेल्या पाहुण्यांचा शाल फेटा देऊन सत्कार करण्यात आला व शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली. तरी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनंतपुरे, तिप्पन्ना पेद्दी, राजू रवा, नितीन माकम, कुमार एलगेटी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
रयतेचे राज्य होता. या राज्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक जाती धर्मांना राजेंनी घेऊन चाललेलं आहे. पण आजच्या घडीला त्यांचा काहीतरी विध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न चालू आहे. पण महाराजांची लढाई ही महाराष्ट्राची लढाई दिल्लीसोबत होती. त्याच्यामध्ये कुठलाही धार्मिक अँगल नव्हता. तिथं काही हिंदू सरदार होते, इथं काही मुस्लिम सरदार होते. लढणारे दोन्ही वेगळे वेगळे असले तर आज त्याचं एक जातीवाद त्यांच्या नावाने करू लागलेला आहे. पण आपण महाराजांचे मावळे म्हणून अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी आपण प्रत्येक वेळी तत्पर राहावे. आणि आज महाराजांची जयंतीनिमित्त आपण त्यांना क संस्थेच्या वतीने अभिवादन करतो. आणि मी नवनीत अंकम, श्रीनिवास गोन्याल आणि महबूब मन्याल यांना विनंती करतो की त्यांनी तिघांनी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण करावा. या तिघं बी या इकडं.
आज बस संस्था या ठिकाणी जय मार्कंडेय सामाजिक बौद्धिक संस्थेच्या वतीने ह्या ठिकाणी सिद्धिविनायक तरुण मंडळ यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची 395 जयंती आपण आज या ठिकाणी साजरा करतो आहोत. ह्या शिवाजी महाराजांच्या आरतीला आलेले आपले बचे इन्चार्ज मुन्नासाहेब, कचे इन्चार्ज देशमुख साहेब, अचे इन्चार्ज तुम्मासाहेब, गेंटल साहेब आणि पाणीपुरवठ्याचे मंत्री हसन साहेब, SK ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष SK comrade Kadarbhai Shaikh आणि सिद्धिविनायक संस्थापक, सिद्धिविनायक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कॉम्रेड मधुकर चिल्लार भाऊ व ह्या ठिकाणी जमलेले सर्व आमचे शिवभक्त बंधू भगिनींनो, आपल्याला सर्वांना माहीत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य या ठिकाणी स्थापन केलं, स्वराज्य निर्माण केलं आणि स्वराज्य निर्माण करत असताना त्यांना कुठल्या ह्या ठिकाणी जातीचा भेदभाव केलेला नाही आहे. 18 पगडी जातीला त्यांना आज ह्या ठिकाणी घेऊन त्यांना स्वराज्य निर्माण केलं. तसंच आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करण्यासाठी ह्या स्टेजवर 18 पगडीचे जातीचे लोक ह्या ठिकाणी त्यांची आज ह्या ठिकाणी आरती केलेली आहे. त्यात मराठा आहे, मुस्लिम आहे, मच्छी आहे, पद्मशाली समाज आहे, कुरुम शेट्टी आहे, तोगटवीर आहे, सुकुन साळी आहे, सगळे समाज लोक ह्या ठिकाणी आज छत्रपती.